आपलं लग्न चांगलं झालं पाहिजे ही भावना उत्तम आहे, पण आपलं लग्न दुसऱ्यापेक्षा चांगलं झालं पाहिजे ही भावना चांगली नाहीये.
तुकडा विकून हे लग्न सोहळे करत असतात, परंतु या आई वडिलांचा कुठेतरी खर्चाचा भाग म्हणजे कमी व्हावा याकरिता आणि इतर समाजाला किंवा आगरी समाजामध्ये सुद्धा हा एक मेसेज जावा की जे की तुम्ही कोणत्याही प्रकारे अनठाई खर्च करू नका.
आज खऱ्या अर्थानं पित्रांना आनंद वाटला असेल. पूज्य स्वानंद सुखनिवासी सद्गुरू सावळाराम बाबा महाराज यांच्या मुखातलं एक फार छान वाक्य आहे. महाराज म्हणायचे, ऋण काढून सण करू नका, परंतु ऋण काढण्याची वेळ आली तर बिनधास्त करा, जेव्हा आपल्या मुलांना तुम्ही शिक्षण देत असाल तर.
सामुदायिक सोहळे ही आता काळाची गरज झालेली आहे. एक एक लग्न करणं आता आई वडिलांना परवडत नाही. कर्ज घेतात आणि ते कर्ज फेडता फेडता आयुष्य जातं त्यांचं. ते करू करायला लागू नये म्हणून आम्ही हा प्रयत्न केलेला आहे.
वाढलेला आहे. सर्व आगरी समाजातील कल्याण डोंबिवलीतील नव्हे तर पूर्ण ठाणे जिल्ह्यातील, रायगड जिल्ह्यातील सर्व लोक या सर्व विवाह दाम्पत्यास शुभाशीष देण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत.
आणि नवीन नवीन फिल्मी स्टाईल मध्ये काही रूढी परंपरा चालू करतायत, त्यामुळे अधिक समाजावर कर्जाचा डोंगर उभा राहतोय आणि लग्नामध्ये जो खर्च होतो त्यामुळे कर्जात बर्बाद होतात.
आगरी समाज प्रबोधन संस्थेचा कामच आहे लय भारी. सामुदायिक विवाह सोहळा पार पडतात पिंपळेश्वराच्या दारी.
थाटामाटात विवाह, सगळ्या पाहुण्यांची व्यवस्था, सगळ्यांकरिता भोजन आणि त्याच्याला चांगली एक जोड म्हणून आपल्या समाजाचे एक ज्येष्ठ नेते, सगळ्यांचं आवडतं व्यक्तिमत्व सन्माननीय राजूदादा पाटील यांच्याकडून प्रत्येक जोडप्याला मिळणारे एक लाख रुपयाची भेट.
दर्शक बांधवांनो, आपलं पुन्हा एकदा सिद्धेश्वर वार्ता न्यूज मध्ये स्वागत आहे. आता आपण डोंबिवली ही सांस्कृतिक नगरी या ठिकाणी आहोत. या ठिकाणी प्राचीन जे मंदिर आहे पिंपळेश्वर महादेव मंदिर, सुप्रसिद्ध मंदिरामध्ये आज सोळा वधूवरांचा लग्न सोहळा, सामूहिक लग्न सोहळा पार पडलेला आहे आणि त्याच लग्न सोहळ्याची आपण काही मान्यवरांची प्रतिक्रिया घेणार आहोत.
खरं तर आगरी समाज प्रबोधन संस्था डोंबिवली यांचे जेवढे आभार मानावे तेवढे थोडे आहेत, कारण कमीत कमी खर्चामध्ये चांगला चांगला लग्न कसा व्हावा याच्याकडे त्यांचं प्रमुख लक्ष आहे. आत्ताच्या स्थितीला आपल्याकडे भरमसाठ आलेली संपत्ती आणि त्याच्यामुळे नको नको त्या पद्धतीनं लग्न साजरा करणं आणि केवळ कर्जात बुडून राहणं या अनिष्ट पद्धतीतून समाजाला बाहेर काढण्याकरिता या संस्थेनं अतोनात मेहनत केलेली आहे. पहिल्या वर्षी सात, दुसऱ्या वर्षी अकरा, तिसऱ्या वर्षी पुन्हा सात, पण या वर्षी उच्चांक सोळा जोडपी आज या ठिकाणी एकत्र झालेले आहेत. म्हणजे सोळा लोकांचा, सोळा जोडप्यांचा संसार आजपासून सुरू होणार आहे. तर खरंच ही एक उल्लेखनीय गोष्ट आहे, अभिनंदन करावं अशी गोष्ट आहे, म्हणून आनंदाची गोष्ट आहे. सगळ्या समाजाकरिता आदर्शवत हा कार्यक्रम आहे. सण साजरा करणं ही जी पूर्वीची प्रथा होती त्यातून बाहेर काढण्याकरिता या संस्थेनं प्रयत्न केलेले आहेत. आपलं लग्न चांगलं झालं पाहिजे ही भावना उत्तम आहे, पण आपलं लग्न दुसऱ्यापेक्षा चांगलं झालं पाहिजे ही भावना चांगली नाहीये. त्यामुळे आपलं लग्न चांगलं व्हावं याकरिता कसे आपल्याला चांगले प्रयत्न करता येतील याकरिता या संस्थेनं प्रयत्न केलेले आहेत. म्हणजे आता कर्ज काढण्याची गरज नाही, उलट ही संस्था हे विवाह तर करून देतेच, थाटामाटात विवाह, सगळ्या पाहुण्यांची व्यवस्था, सगळ्यांकरिता भोजन आणि त्याच्याला चांगली एक जोड म्हणून आपल्या समाजाचे एक ज्येष्ठ नेते, सगळ्यांचं आवडतं व्यक्तिमत्व सन्माननीय राजूदादा पाटील यांच्याकडून प्रत्येक जोडप्याला मिळणारे एक लाख रुपयाची भेट. त्याच्यामुळे ही एक आनंदाची गोष्ट आहे. आता कर्ज काढण्याची आवश्यकता नाहीये, विवाह तेवढ्याच थाटात साजरा होणार याचं द्योतक ही संस्था समाजाला देते.
खऱ्या अर्थाने आगरी समाज प्रबोधन संस्था डोंबिवली या संस्थेचे प्रत्येक सदस्य, प्रत्येक कार्यकर्ता इथे अध्यक्षच मानला जातो. प्रत्येक जण आपापलं काम एकदम पारदर्शकतेने पार पडतं, म्हणून इथला हिशोब एकूण एक रुपयाचा असतो. त्यामुळे समाजामध्ये पहिल्या वर्षापासून यंदाच्या चौथ्या वर्षापर्यंत सातत्याने लोकांची गर्दी वाढलेली पाहायला सापडते. खऱ्या अर्थाने आज अक्षय तृतीयाचा एक महत्वपूर्ण दिवस. अक्षय तृतीयाला खऱ्या अर्थाने पितरांची पूजा केली जाते आणि पितरांची पूजा करून ते प्रसन्न व्हावे याकरता हा संपन्न सोहळा केला आम्ही. आज खऱ्या अर्थाने पितरांना आनंद वाटला असेल. पूज्य स्वानंद सुखनिवासी सद्गुरू सावलाराम बाबा महाराज यांच्या मुखातलं एक फार छान वाक्य आहे. महाराज म्हणायचे, ऋण काढून सण करू नका, परंतु ऋण काढण्याची वेळ आली तर बिनधास्त करा. जेव्हा आपल्या मुलांना तुम्ही शिक्षण देत असाल तर शिक्षणासाठी जागा विका. एक दिवस तो शिकून विद्यार्थी मोठा झाला की जागा विकत घेईल, परंतु ऋण काढून एखादा सण करू नका. हा मेसेज पूज्य सावलाराम महाराजांचा जावा समाजापर्यंत, यासाठी या समाजाच्या सगळ्या लोकांनी परोपरीने प्रयत्न केले. खऱ्या अर्थाने या संघटनेमध्ये जेवढी लोक काम करतात त्या व्यतिरिक्त बाहेरून सहकार्य, आर्थिक मदत करणारा एक मोठा गट आहे. या समाजातल्या अनेकांनी दारू सोडावी, मटणं सोडावे, धिंगाणे घालणं ज्याला बोलतो ती सोडावीत, यासाठी सातत्याने प्रयत्न केले, पण ते यशस्वी झाले नाहीत. परंतु या संस्थेच्या माध्यमातून हा जो उप उपक्रम साधला गेला त्याचा मेसेज समाजाकडे गेला आणि पहिल्या वर्षी सात लग्न झाली होती ते आज सोळा लग्न संपन्न होतात. याचा अर्थ असा आहे की समाजाच्या हा विषय गेलेला आहे आणि याचं सगळं श्रेय सुधारलेल्या समाजाला देतो आणि त्याचं सगळ्यात महत्वाचं कारण आहे पूज्य सावलाराम बाबा महाराज. आणि महाराजांची जी उक्ती होती ती परिपूर्ण आम्ही संपन्न करण्याच्या वाटेवर असल्या कारणानं आज आमचे पूर्वज जे पितर असतील ते अक्षय तृतीयेच्या दिवशी आम्हाला नक्की आशीर्वाद देत असतील, हा आमचा स्वाभिमान आहे.
आगरी समाजामध्ये लग्न सोहळ्यासाठी अनठाई खर्च केला जातो. मुळात लग्न म्हणजे हा सोळा संस्कारातील हा शुभ संस्कार मानला जातो, परंतु आगरी समाजामध्ये काही लोक धनदांगडे जे आहेत म्हणजे खूप अनठाई खर्च करतात, त्यांचे अनुकरण अनुकरण करून काही गरीब जे समाज बांधव आहेत कर्ज काढून किंवा जमिनीचा तुकडा विकून हे लग्न सोहळे करत असतात, परंतु त्या आई वडिलांचा कुठेतरी खर्चाचा भाग म्हणजे कमी व्हावा याकरिता आणि इतर समाजाला किंवा आगरी समाजामध्ये सुद्धा हा एक मेसेज जावा की जे की तुम्ही कोणत्याही प्रकारे अनाठाई खर्च करू नका, कमीत कमी खर्चामध्ये सुद्धा सोहळा केला जातो. नाहीतर या आगरी समाज प्रबोधन संस्थेमध्ये तुम्ही नोंदणी करा, तुमची मोफत इथे सोहळा लग्न सोहळा पार पडला जातो. तुम्ही पाहत असाल की नयनरम्य आणि अविस्मरणीय असा सोहळा येथे दैदिप्यमान सोहळा या ठिकाणी आपल्या प्रत्येकाला पाहायला मिळतो. हा जो सोहळा आम्ही जो पार पाडतो, आगरी समाजातील जे दानशूर व्यक्तिमत्व आहेत त्यांच्या मार्फत निधी गोळा करून हा सोहळा आम्ही पार पाडत असतो.
म्हणजे आम्ही आ- आगरी समाजाच्या सामुदायिक सोहळ्यातून सगळ्यांना आवाहन करू इच्छितो की जसे लग्न एका दिवसात आम्ही इथे लावतोय, हे जे कमीत कमी खर्चामध्ये होतं, सगळ्यांची आम्ही देणगी जमा करतो. आमच्या समाजातील इतर समाजातील लोक सुद्धा आता आम्हाला देणगी देत आहेत. त्यांना आता ही कल्पना सगळ्यांना आवडलेली आहे की सामुदायिक सोहळे ही आता काळाची गरज झालेली आहे. एक एक लग्न करणं आता आई वडिलांना परवडत नाही. कर्ज घेतात आणि ते कर्ज फेडता फेडता आयुष्य जातं त्यांचं. ते करू करायला लागू नये म्हणून आम्ही हा प्रयत्न केलेला आहे की सामुदायिक लग्नामध्ये आम्ही सगळं जे का आगरी लग्नामध्ये पाहिजे ते सर्व काही आम्ही इथे पुरवतो आहे. त्यांना फक्त इकडे यायचं आहे आपलं वराड घेऊन, बाकी सगळी व्यवस्था आम्ही इथे करत आहोत. अगदी त्यांना आईस्क्रीम पासून welcome drink आहे, जेवण आहे, ऑर्केस्ट्राची सोय आहे, सगळी एकदम उत्तम सोय आम्ही करत आहोत. कुठेही आम्ही याच्यामध्ये हयगय करत नाही की उत्कृष्ट दर्जाच्या सगळ्या वस्तू आम्ही इथे प्रोव्हाइड करतो. तर एक आगरी समाजाला माझा अजून एक संदेश आहे आणि आव्हान आहे, जास्तीत जास्त लोकांनी अशा लग्न सोहळ्यामध्ये सहभागी झालं पाहिजे, जेणेकरून एक आपल्या समाजाची प्रगती होईल. की अनाठाई हा खर्च अ, करतात, श्रीमंत लोक करतात, पण इतरांना हे परवडत नाही म्हणून मग ते कर्ज घेतात आणि मग हे लग्न करतात. तर त्यांच्यासाठी ही मला एक सगळ्यांना विनंती आहे की ज्यांना म्हणजे आगरी समाजाची आपला एक अ, हे राखूया, आपण मान राखूया, समाजाचं नाव पुढे करूया, एवढी माझी सर्वांना विनंती आहे. धन्यवाद.
ठिकाणी आगरी समाज प्रबोधन संस्थेतर्फे भव्य दिव्य हा असा सामूहिक विवाह सोहळा आज या ठिकाणी आपण पाहत आहोत. आज आगरी समाजातील आज सर्व आनंदाचा दिवस आहे. आज जवळजवळ सो- सोळा वधू आणि वर यांचा आज लग्न सोहळा या ठिकाणी पार पाडलेला आहे. सर्व आगरी समाजातील कल्याण डोंबिवलीतील नव्हे तर पूर्ण ठाणे जिल्ह्यातील, रायगड जिल्ह्यातील सर्व लोक या सर्व विवाह दाम्पत्यास अं, शुभाशय देण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. सर्व वधू आणि वरास या सर्व समाजाच्या तर्फे या ठिकाणी उपस्थित सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ नागरिक, माता भगिनीच्या तर्फे सर्वांच्या तर्फे खूप खूप आ- अं, आशीर्वाद आणि शुभेच्छा आहे सर्वांना. धन्यवाद.
हे बघा, अं, आगरी समाजामध्ये लग्न पद्धतीमध्ये भरमसाठ खर्च केला जातो.
आणि तो खर्चामुळे अनेक समाजामध्ये अनेक लोक कर्जबाजारी होत आहेत, जमीन जायदाद विकतायत, आपली प्रॉपर्टी विकतायत आणि लग्न आपल्या रूढी परंपरेनुसार करतायत आणि नवीन नवीन फिल्मी स्टाईल मध्ये काही रूढी परंपरा चालू करतायत. त्यामुळे अधिक समाजावर कर्जाचा डोंगर उभा राहतोय आणि लग्नामध्ये जो खर्च होतो त्यामुळे कर्जात बर्बाद होतात. आणि म्हणून आम्ही आगरी समाजातले काही सामाजिक कार्यकर्ते एकत्र येऊन आगरी समाज प्रबोधन संस्था स्थापन केली आणि आगरी समाजामधील वधूवरांचं सामुदायिक विवाह सोहळा आयोजित केला. गेल्या चार पाच वर्षापासून हा विवाह सोहळा आम्ही आयोजित करतोय आणि त्यामुळे समाजातील आता यावर्षी खूपच प्रतिसाद मिळाला आहे. यावर्षी तुम्ही आता बघतायत गर्दी आणि उत्साह, त्यामुळे आमचा उद्देश जवळजवळ सफल होत होतोय असं आम्हाला वाटायला लागलंय आणि खूपच आनंद होतोय की या सामुदायिक विवाह सोहळ्यात यावर्षी सोळा जोडपे सहभागी झालेले आहेत आणि या प्रत्येक जोडप्याला आम्ही आमदार राजूदादा पाटील एक लाख रुपये सप्रेम भेट देत आहेत. त्यानंतर आमचे दत्ता मालेकर प्रत्येक जोडप्याला भांड्यांचा सेट देतोय. आमच्या समाजातले अनेक सामाजिक कार्यकर्ते कोणी प्रेशर कुकर देत आहेत, कोणी वेगवेगळे गिफ्ट देत आहेत. अशा पद्धतीने समाजामध्ये या सामुदायिक सोहळ्याचे अत्यंत उत्साहाने स्वागत केलं जातोय आणि म्हणून आणि या वर्षी त्यामुळे सोळा लग्न जमलेली आहेत आणि आम्हाला आयोजकांना त्यामुळे खूप उत्साह आणि आनंद होतोय आणि आमचा उद्देश सफल होतोय असं आम्हाला वाटतंय.
आज आम्ही आगरी समाज प्रबोधन संस्था आयोजित आगरी वधूवर सामायिक विवाह सोहळा दोन हजार पंचवीस येथे कमी खर्चात लग्न करण्यासाठी एक प्रचार करण्यासाठी आम्ही चारोळ्या बनवल्या आहेत. आमरी आगरी साहित्य शाळा एक व्हॉट्सअप ग्रुप आहे, त्या व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमातून आम्ही वेगवेगळ्या सदस्यांना चारोळ्या लिहिण्याचे आवाहन केले होते. तर तुम्ही बघू शकता या याच्यामध्ये मंगळ वातावरणात सजावट, खर्चाची झोड, कर्जाच्या या भोजन लागते आयुष्याचे घोर, या आगरी साहित्य शाळेचा बॅनर आहे. आणि अशा वेगवेगळ्या आहेत. अजून वापसची जमीन विनाकारण विकू नका, नको करू वारेमाप खर्च, भले लग्न करतो साधा. त्याच्यानंतर पुढे आहे आगरी समाज प्रबोधन संस्थेचा कामच आहे लय भारी, सामुदायिक विवाह सोहळा पार पडतात पिंपळेश्वराच्या दारी. तसंच इकडे अजून एक आहे, कर्ज कारूनशी कारूनशी नको लगीन, नको सोन्याचं नवीन आहेर, साधाच कर कोण नाही हस लोका नावा ठेवतान बाहेर. अशा वेगवेगळ्या प्रकारच्या आम्ही वेगवेगळ्या ठिकाणी करतो. मागेच आम्ही आगरी महोत्सव डोंबिवली येथे पण अशाच प्रकारचा उपक्रम केला होता. समाजाचे प्रबोधन करण्यासाठी आमचा एक हेतू असतो, बाकी काही नाही.
तर हे होते हबप जयेश महाराज, हबप हनुमान महाराज.
ॲडव्होकेट तृप्ती पाटील, ॲडव्होकेट ब्रह्मा माळी, काट्याचे सुपुत्र गजानन पाटील यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे की समाजानं ऋण करून सण करू नये, या सामूहिक विवाह सोहळ्यामध्ये सह सक्रिय सहभाग घ्यावा आणि अग्र समाजाचं नाव उंचावर घेऊन जावं, असं त्यांचं मत आपल्या सिद्धेश्वर वार्ता न्यूजला बोलताना व्यक्त केलेलं आहे. कॅमेरामॅन सिन्हा सोबत मी बाळासाहेब कांबळे, सिद्धेश्वर वार्ता न्यूज, डोंबिवली.